12 महिने राबतो शेतात, एक दिवसीय उत्सव सोहळा. 12 महिने राबतो शेतात, एक दिवसीय उत्सव सोहळा. कृतज्ञता व्यक्त करण्यास येतो हा सण बैलपोळा. कृतज्ञता व्यक्त करण्यास येतो हा बैलपोळा. बैलपोळा सण येताच सुखावतो बळीराजा मनी. बैलपोळा सण येताच सुखावतो बळीराजा मनी. उत्सव करी बैलांचा जाण कष्टाचीच ठेवून. उत्सव करी बैलांचा जाण कष्टाचीच ठेवून. ऊन वारा पाऊसही झेलून घेतो अंगावरी. ऊन वारा पाऊसही झेलून घेतो अंगावरी. राबतो बळीराजा संगे सर्जा राजा बांध्यावरी. राबतो बळीराजा संगे सर्जा राजा बांध्यावरी.